नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली, पूरस्थिती सुद्धा निर्माण झालेली होती. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. त्यामुळे पुढच्या 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारे पाऊस असणार आहे आणि कोणत्या कोणत्या भागांमधून पावसाने माघार घेतलेली आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर सध्या राजस्थानमधल्या बहुतांश भागांमधून, जवळपास सगळ्याच भागांमधून पावसाने माघार घेतलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर एक इमेज दिसत असेल, तिकडे तुम्ही बघा. जर आपण बघितलं तर गुजरात असेल, पंजाब असेल आणि त्याचबरोबर हरियाणाच्या सुद्धा भागांमधून पावसाने माघार घेतलेली आहे. आता हळूहळू जर आपण बघितलं तर ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातून सुद्धा हा पाऊस जो आहे तो काढता पाय घेणार आहे आणि हा पाऊस महाराष्ट्रातून सुद्धा माघार घेण्याचं चित्र आपल्याला एकूणच दिसत आहे. आता विड्रॉल ऑफ मान्सूनची मी तुम्हाला एकूणच परिस्थिती सांगितली की कोणत्या कोणत्या भागांमधून पावसाने माघार घेतलेली आहे. पण आता जर आपण बघितलं की परतीचा पाऊस, मी जसं तुम्हाला सांगितलं की ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये पडू शकतो, तेव्हा सुद्धा अशाच प्रकारे पावसाचं थैमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता पुढच्या 5 दिवसांमध्ये काय परिस्थिती असणार आहे तर जे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याचा ते हळूहळू वरती जात असलं तरी त्याचा परिणाम म्हणून आजूबाजूच्या महाराष्ट्रातल्या आजूबाजूच्या जे काही भाग आहेत तिथे पाऊस पडतोय. काल आपण जर बघितलं तर अनेक भागांना महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट होता. आजची परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे की आज कशा प्रकारे अलर्ट्स देण्यात आलेले आहेत. आजचा अंदाज जर बघितला तर जवळपास दिवस आता संपायला आलेला आहे. तर अनेक भागांमध्ये महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्याच भागांना येलो अलर्ट आहे. फक्त वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ सोडलं, कोल्हापूर जर सोडलं तर महाराष्ट्रातील ग्रीन अलर्ट आहे इथे. बाकी सगळ्या भागांना येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. याप्रमाणे तुमच्या भागात पाऊस पडला का हे सांगा. 17 तारखेला आपण जर बघितलं तर 17 तारखेला उत्तर महाराष्ट्र सोडलं, विदर्भातले काही जिल्हे सोडले तर मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये पालघर, ठाणे सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी म्हणजेच काय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, त्याचबरोबर अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी, जालना या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. या सगळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूरला सुद्धा येलो अलर्ट आहे 17 तारखेला. 18 तारखेला जर आपण बघितलं तर नाशिक, अहिल्यानगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, बीड या सगळ्या भागांमध्ये, मराठवाड्याचा भाग आणि नाशिकमध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच 18 तारखेला सुद्धा पाऊस असणार आहे. 19 तारखेला फक्त मराठवाड्यातील काही भाग आणि नाशिकमध्ये आपल्याला पाऊस दिसतोय, बाकी सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे. 20 तारखेला सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रात ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच 20 तारखेनंतर पावसाचा जोर ओसरू शकतो. 19 तारखेनंतर खरं तर आपण बघू शकतो, कारण 20 तारखेला ग्रीन अलर्ट आहे. आता पुढचे 2 दिवस फक्त आपल्याला अनेक भागांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. अनेक भागांमध्ये पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे, पण धोक्याचा पाऊस कुठेच नसणार आहे. ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट कुठेच देण्यात आलेला नाहीये. म्हणजेच काय तर अतिवृष्टी होणार नाहीये, पूरसदृश परिस्थिती निर्माण होणार नाहीये, पण पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
पुढच्या 5 ते 6 दिवसांचा हा अंदाज होता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, आणखी तुम्हाला काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.